Reel star Akash Bansode प्रकरण एक धक्कादायक सत्य समोर आलंय. आकाश उर्फ आक्या बनसोडेला मारण्याची सुपारी नेमकी कोणी दिली? या हल्ल्यामागे खरं कारण काय होतं? जो खरा मास्टर माइंड आहे तो कोणी आणि तो कोणाच्या सांगण्यावर हे सर्व घडवलं गेलं? या हल्ल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीन आरोपींना अटक केली आहे. हे तिघं नेमके कोण आहेत आणि त्यांनी पोलिसांसमोर काय कबूल केलं, हे आता हळूहळू समोर येत आहे. आकाश सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेतोय. तो शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांना नेमकं काय सांगतो, त्याच्या जबानीतूनही अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर येऊ शकतात. तो हल्लेखोरांना ओळखतो का? त्याला आपल्यावर का हल्ला झाला असावा असं वाटतं, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. राज्यभरातून आकाशसाठी सहानुभूती व्यक्त केली जाते. सोशल मीडियावर त्याच्यासाठी लाखो लोक प्रार्थना करत आहेत. आक्या बनसोडे हा सोशल मीडियावर एक प्रसिद्ध चेहरा आहे. त्याचे रील्स आणि व्हिडिओ लाखोंना आवडतात. वाघोलीच्या बाईपरोड भागात राहणारा आकाश ह्युमन्सवेअर नावाच्या कपड्यांच्या दुकानामुळे देखील प्रसिद्ध आहे. त्याचा हटके अंदाज, त्याची स्टाईल आणि मजेशीर व्हिडिओमुळे तो तरुणांमध्ये खूपच लोकप्रिय आहे. आकाशनं सोशल मीडियावर स्वतःची वेगळी ओळख तयार केली आहे. तीन जुलै रोजी सायंकाळी सव्वा आठच्या सुमारास आकाश आपल्या दुकानात असताना तिघांनी तिथे येऊन त्याच्यावर हल्ला केला. डोक्यावर, भुवईवर, ओठाजवळ आणि मांडीवर हल्ला करण्यात आला. त्याची प्रकृती गंभीर होती, पण सध्या तो धोक्याच्या बाहेर आहे. आकाशनं शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांना दिलेला जबाब या प्रकरणाला वेगळं वळण देऊ शकतो. तो मास्टरमाइंड नेमका तिघांपैकी एक आहे की अजून कोणीतरी दुसराच, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. या घटनेमुळे सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. सगळे लोक फक्त एकच वाट पाहत आहेत, या हल्ल्यामागचं खरं कारण आणि मास्टरमाइंड कोण? या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? तुमच्या मते या हल्ल्यामागे काय कारण असू शकतं? कमेंट करून आम्हाला जरूर कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमचा.